लोकहिताच्या कार्यामध्ये गटा तटाचे राजकारण चालणार नाही, असे मत युवा नेते श्री उत्तम पाटील यांनी यरनाळ येथे पार पडलेल्या ग्रामपंचायत कार्यालय नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले.
आज ठरल्याप्रमाणे हा कार्यक्रम होणार होता, त्यामध्ये व्यत्यय आणला. व्यत्यय आणून त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. फक्त आपल्या गटातटाचं मान राखण्यासाठी जर आपण गैरमार्गाने कुठल्या तरी काम केला तर ते लोक आता खपवून घेणार नाही, कारण ही इमारत ही अजरामर राहणारी इमारत आहे. यामध्ये सर्वांचं सहकार्य, सगळ्यांचं सहभाग सुद्धा असणं गरजेचं आहे. दमदाटीचा आता दिवस गेलेला आहे. आज एक दलित महिला आपल्या या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष आहे, तिचा मान राखणं आपलं कर्तव्य आहे. संविधानामध्ये सर्वांना समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. लोकांच्या हिताचं काम करत असताना सर्वांना बरोबरीने घेऊन जाणं आपलं कर्तव्य. आपण सर्वांना घेऊन जाण्याचं कर्तव्य केलं असता तर आपला सन्मान लोकांनी त्या ठिकाणी केला असता, परंतु तसं न होता आपण दुसऱ्या मार्गाने गेलात. परंतु आज हा दिव्य समारंभ आज आपण सर्वजण साक्षीदार आहात. एवढ्या मोठ्या सन्मानानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी विशेष कौतुक या ठिकाणी करतो. अशाच पद्धतीने एकजुटीनं नवीन इमारतीमध्ये स्थलांतर झाल्यानंतर यरनाळ असेल, तौंदी असेल, गव्हाण असेल, अंमलदरी असेल, या चारही गावाच्या सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, पुढील काळामध्ये कुठल्याही राजकारण न आणता यरनाळच्या विकासासाठी सदैव सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करा. व्यासपीठावरील सर्व मंडळी असतील आणि नवनिर्वाचित खासदार प्रियंकाताई जारकीहोळी असतील, ते सदैव तुमच्या त्या ठिकाणी पाठीशी राहतील. आपलं कुठलंही काम शासन दरबारी तटणार नाही, अशी सर्वांच्या या व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला ठाम ग्वाही देतो. आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय सतीश अण्णा जारकीहोळी साहेब हे आपल्या शुभेच्छा आपल्यासाठी त्यांनी पाठवलेल्या आहेत आणि पुढल्या काळामध्ये आपल्या बरोबरीनं ते सदैव आहेत असं निरोप सतीश अण्णांनी पहिलाच आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि
निपाणी तालुक्यातील यरनाळ गावामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत बेळगाव, तालुका पंचायत निपाणी आणि ग्रामपंचायत यरनाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या भारत निर्माण राजीव गांधी सेवा केंद्र आणि यरनाळ ग्रामपंचायत नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा 17 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. यावेळी खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले.
कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी लक्ष्मीताई कांबळे होत्या. यावेळी राजकीय दिग्गज नेते सुभाष जोशी, काकासाहेब पाटील, वीरकुमार पाटील, लक्ष्मण चिंगळे, रोहन साळवे, पंकज पाटील, राजेंद्र पवार, सुप्रिया पाटील, सुमित्रा उगळे, संभाजी गायकवाड, ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष, सर्व सदस्य, कर्मचारी, सर्व शासकीय अधिकारी, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि यरनाळ, अमलझरी, गवाणी, तवंदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी यरनाळहून संदीप कुरुंदवाडे.